राम राम मंडळी, तर आज आपण जाणार आहे सोलापूर येथील सिद्धेश्वर महाराज देवस्थान बघण्यासाठी, जे की सोलापूरचे ग्रामदैवत असून ते सिद्धरामेश्वरांना समर्पित केलेले आहे. मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे मंदिर अत्यंत प्रचंड मोठे असून चारही बाजूंनी पाण्याने वेढलेले आहे. मंदिरावरून सोलापूरचं भुईकोट किल्ल्याचे सुंदर असे दृश्य दिसते. भुईकोट किल्ला आणि सिद्धेश्वर महाराज मंदिर हे अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आपण जर बाईकने गेले तर आपल्याला तिथे पार्किंग सुविधा भेटेल. सिद्धेश्वर देवस्थान हे बस स्टँडपासून अगदी 5 मिनिटाचं अंतर आणि रेल्वे स्टँडपासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. सिद्धेश्वर महाराज मंदिर हे त्यांच्या सांस्कृतिक आणि प्राचीन तत्वामुळे ओळखले जाते. मंदिराचे शांत वातावरण तुम्हाला तुमचे मन मोहून टाकेल. मंदिराच्या डाव्या बाजूला भुईकोट किल्ल्याचे दृश्य आपल्याला दिसत आहे आणि मंदिराच्या बाजूने आपल्याला राऊंडी मारून जाता येते. हा मंदिराच्या डाव्या बाजूचा व्ह्यू आहे. इथल्या शांत आणि थंडगार वातावरणाचा आस्वाद घेण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त येथे जमतात. तर बाय बाय सोलापूर, चलो अहमदनगर. चला तर परत अशाच एखाद्या अनोख्या व्हिडिओतून भेटू. तोपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब करून लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. RS1260 rider Marathi मुलगा तुमच्या सेवेसाठी.